निवडणुकीमध्ये हरलं का मग मापं काढली जातात की अध्यक्षाच्या गाडीत ही फिरतो, अध्यक्षाच्या गाडीत ते फिरतो. मध्ये विरोधक ही तहात आपल्याला जिंकतात, समोरासमोर कोण जिंकत नाही. की तुम्ही अजून कुणाला जर एक व्हायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आत्ताच अजून तुमची वेळ गेली नाही, अजूनही एक व्हा. कित्येक वेळा हरलो आणि कित्येक वेळा जिंकलो, पण कधी सत्तेचा जिंकल्यावर माज येऊ दिला नाही. तर काही जण म्हणतो अंगाला सूज आली होती, आम्ही सूज उतरवली. काही जण म्हणतोय की शिरतीचा घोडा स्वतःला समजत होता, त्याचा पाय मोडला. पण तुम्ही शिरतीचा घोडा नेहमी तीन पायावर उभा असतो की त्यांना माहित नाही अजून. तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळ्यातला घोडा या 4 जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही 4 कांबे आणा आणि माझा पाय बांधा, आणि तेवढा पाय बांधला का मी कसं लढायची ती मला चांगली अक्कल आहे. मग यांना दाखवतो की हा घोडा लंगडा आहे का शिरतीचा आहे. की फक्त 4 जिल्हा परिषदल्या 4 माणसांनी माझा पाय तेवढा बांधा, लढायला तयार आहे. जसा इतिहासातला तानाजी लढला तशाच पद्धतीने लढून मला वाटतं ही लढाई आपण निश्चितपणाने जिंकू, यात कुठली शंका नाही. सोम्या गोम्या एकत्रित येऊन, सोम्या गोम्याचे विचार वेगळा असते, फक्त यांचं एकच काम आहे की मला थांबवायचं म्हणून ही सोम्या गोम्या एकत्र झालेले आहे. म्हणजे खालच्या शिडी वाजतात त्यांची युती लवकर होती, कारण ती जवळ एका जागेला बसलेली असते. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्त
क्या बडा तो दम बडा, कोण खडा, तानाजीराव पाटील थांबला.
या निवडणुकीच्या निमित्त आपल्या पक्षाच्या मेळाव्याला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या खानापूर आटपाडी विधानसभेचे आमदार सुहास भैया, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक चौरे सर, दादासाहेब कुचेकर, YD sir, बिन्यान्ना देवडकर, सुब्राव पाटील, आपल्या पक्षाचे अध्यक्ष साहेबराव पाटील, पंढरीनाथजी नागणे, निंबवड्याहून आलेले संभाजी पिंजारे, बाळासाहेब मोठे, करगणीहून आलेले दत्ता पाटील, तातोबा पाटील, दिघंचीहून आलेले अमोलजी मोरे, बाळासाहेब होनराव, मुन्ना तांबोळे, दादासाहेब, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती संतोषभाऊ पुजारी, दत्ता यमगर आणि आवर्जून झऱ्यावरून आलेले राजू अर्जुन, त्यांच्या समवेत आलेली त्यांची टीमवर्क आणि निंबोडी जिल्हा परिषद गणाच्या आपल्या सगळ्यांच्या उमेदवार विद्याताई मोठे, जांभुर्णी आलेले महादेवजी जुगदर, माळेवाडीहून आलेले माळेवाडीचे सरपंच महेशजी जगताप. आता सगळ्यांची नावं घेण्यापेक्षा Atpadi नगरपंचायतचे सर्व नगरसेवक आणि Atpadi तालुक्यातून सगळी जमलेले शिवसैनिक कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्त आपण सगळ्यांना एकत्रित बोलवावं आणि आपल्या कार्यकर्त्यांची मनोगत ऐकावीत. मला वाटतं बऱ्याच जणांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्या मनोगतामधून मला वाटतं जी या तालुक्यामध्ये कामं केली आणि त्या कामाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळी एकत्रितरित्या चांगल्या विचाराची माणसं आलो आणि आपण तालुका स्वर्गीय अनिल भाऊच्या माध्यमातून घडवला आणि ती तालुका घडवत असताना मला वाटतं गेले 30 ते 32 वर्ष मला वाटतं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी राजकारणामध्ये काम करतो आहे. राजकारणामध्ये काम करत असताना जी तालुक्यामधली झालेल्या कामामधली जर ठोस कामं जर आपण बघितली तर जी स्वर्गीय अनिल भाऊ असतील आणि आता सुहासभाई असतील यांच्या माध्यमातूनच झालेली कामं आहेत आणि आपण पार्टीच्या माध्यमातून केलेली कामं आहेत. मला वाटतं या तालुक्यामध्ये निवडणुकीला समोर जात असताना विरोधकाकडे कुठलाही निवडणुकीचा मुद्दा नाही आणि निवडणुकीमध्ये केलेलं एखादं सांगायला काम नाही. म्हणजे सांगायला काम नसताना मग माणसांपुढं निवडणुकीत कसं जायचं आणि निवडणुकीपुढं माणसाला जाऊन काय सांगायचं हे त्यांच्याकडे एकही मुद्दा नाही. जसं नितीनरावनी सांगितलं पिंपरीच्या की विकास कामामध्ये आपण आहे, पण बाकीच्या बी कुणाच्या लग्नात सुखात दुःखात हे आपणच आहे, दुसरं कोणी नाही. पण निवडणुकीमध्ये ऐन वेळेला मला वाटतं समदुःखी लोक एकत्रित येतात आणि आपल्या निवडणुकीमध्ये काहीतरी गालबोट लावून मला वाटतं कुणाचं 10%, कुणाचं 5%, कुणाचं 20%, कुणाचं 15%, कुणाचं 17% अशा चिल्लरची बेरीज लावून मला वाटतं ती रुपया करण्याच्या नादामध्ये येतात. मला वाटतं रुपया करून पण त्यांची जर बेरीज होत नसतील तर मला वाटतं खोटं नाणं एखादं एका बाजूनं बाजूला केलं जातं आणि त्या खोट्या नाण्याला फसवून मला वाटतं आपला पराजय केला जातो. मला वाटतं जी काही सूचना तुम्हाला द्यायची असतील त्या तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आत्ताच द्या, कारण निवडणुकीमध्ये हारलं का मग मापं काढली जातात की अध्यक्षाच्या गाडीत ही फिरतो, अध्यक्षाच्या गाडीत ते फिरतो, अध्यक्षाला सुचूच देत नाही. तुम्ही असं जर बोलला तर मग ते चुकीचं आहे, माझ्या गाडीत कोणच फिरायचं नाही, मी एकटाच फिरायचं. खप्पर कुणाच्या तर नावावर फोडलं जातं, पण ती निवडणुकीमध्ये निवडणूक असते. निवडणुकीमध्ये विरोधक ही तहात आपल्याला जिंकतात, समोरासमोर कोण जिंकत नाही. मला वाटतं माझी विनंती आहे विरोधकाला की तुम्ही अजून कुणाला जर एक व्हायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आत्ताच अजून तुमची वेळ गेली नाही, अजूनही एक व्हा. आमची एकट्याची लढाईची ताकद आहे, आम्ही ती निवडणुकीला लढू. पण मला वाटतं मी या निवडणूक लढत असताना कित्येक वेळा हरलो आणि कित्येक वेळा जिंकलो, पण कधी सत्तेचा जिंकल्यावर माज येऊ दिला नाही आणि हरल्यावर कधी हरलो म्हणून रणांगणात घरी बसलो नाही. दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो. मला तर एक टाक आपण 6 निवडणूक जिंकल्या, आमदारकी असेल, खासदारकी असेल, बँक असेल, मार्केट कमिटी असेल, फेडरेशन असेल आणि कारखाना असेल, पण आपण एकही कुणावर टीका केली नाही किंवा सत्तेचा माज आपण दाखवला नाही. पण आता एका निवडणुकीमध्ये आपण हरलो तर काही जण म्हणतो अंगाला सूज आली होती, आम्ही सूज उतरवली. काही जण म्हणतोय की शिर्तीचा घोडा स्वतःला समजत होता, त्याचा पाय मोडला आणि लंगडा केला. मला वाटतं म्हणणाऱ्याच्या बी ग्रामपंचायत सलग 2 वर्ष एकदा अमोल मोरेला निवडून आणलं आणि एकदा अमोल मोरेच्या पत्नीला आता निवडून आणले, 2 वेळा तुमचा पराजय केला. पण आम्ही कधी व्यंगात्मक किंवा तुमच्यावर कधी टीका केली नाही. पण तुम्ही जर या निवडणुकीमध्ये माझ्या टीकात्मक की पाय मोडला आणि घोडा लंगडा केला, साहजिक आहे घोडा त्यांना लंगडा दिसतो.
पण तुम्ही शिर्तीचा घोडा नेहमी तीन पायावर उभा असतो की त्यांना माहीत नाही अजून. तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळ्यातला घोडा, तारा राणीच्या पुतळ्यातला घोडा बघा, जी शिर्तीचा घोडा असतो त्याचा नेहमी एक पाय वर असतो आणि तीनच पायावर तो शिर्तीचा घोडा उभा असतो. जी चार पायावर उभा असतो ती खेचार असते किंवा गाढव असते. पण जर तुम्हाला या निवडणुकीमध्ये तुम्ही मला जर पाय मोडलाय समजत असेल तर माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, या चार जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही चार कांबे आणा आणि माझा पाय बांधा, आणि तेवढा पाय बांधला का मी कसं लढायची ती मला चांगली अक्कल आहे. मग यांना दाखवतो की हा घोडा लंगडा आहे का शिर्तीचा आहे. ते फक्त चार जिल्हा परिषदल्या चार माणसांनी माझा पाय तेवढा बांधा, मग या निवडणुकीमध्ये मी यांना काय उत्तर द्यायचं ते देतो. माझं नाव तानाजी आहे आणि इतिहासात बी तानाजीनं हात जरी एक तुटला तर त्या हाताला अगदी शेला बांधून मला वाटतं त्यानं लढाई केलेली आहे. आणि माझा एक जर पाय गेला तरी मी लढायला तयार आहे. जसा इतिहासातला तानाजी लढला तशाच पद्धतीने लढून मला वाटतं ही लढाई आपण निश्चितपणाने जिंकू, यात कुठली शंका नाही. विरोधकाकडे कुठलाही कामाचा मुद्दा नसल्यानंतर मी विरोधक बघा टीकात्मक राजकारणामध्ये बदल करतात, बाजूला निघतात. तुम्ही डोळं झाकून आठवा की ही समदुःखी लोक जी एकत्रित आलेत त्यातली काही लोक मला वाटतं तुमच्या गावामध्ये यायला 10-10 वर्षे 20-20 वर्षे झाले असतील की तुमच्या गावाकडे आले नाही, पण तुमच्या सगळ्या सुखात दुःखात मला वाटतं आपण आहे. तालुक्यातली काही ठोस कामं असते त्या कामामध्ये एकाही कामामध्ये या विरोधात जेवढी गोळा झाले त्यांच्याकडे एकही मुद्दा शिल्लक नाही. आपण भाऊच्या माध्यमातून टेंभूचं पाणी असेल, सहावा टप्पा असेल, जो पाण्याला जो 81-19चा केलेला निर्णय असेल, बंद पाईपचा निर्णय असेल, त्याच्यानंतर सहाव्या टप्प्यामधलं टेंडर होऊन काम करण्याचं असेल, एक एक टाइम मला वाटतं जे 91 बंधारा आपण या तालुक्यामध्ये बांधलं तो निर्णय असेल, आपल्या आटपाडीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा ग्रामीण रुग्णालय आणायचं असेल ती जिल्हा ग्रामीण रुग्णालय उभा झालेलं असेल, आपल्या आटपाडीसारख्या ठिकाणी नाट्यगृह असेल, ITI college असेल, मुलींचं वसतिगृह असेल, मुलांचं वसतिगृह असेल, जे पाणी आल्यानंतर आपल्याला लाईटची कमतरता होती ती भयाच्या माध्यमातून मला वाटतं ॲट ए टाइम 8 सबस्टेशन आपण उभा केलेले असते. म्हणजे जी ही विकास काम आहेत त्या विकास कामामध्ये विरोधक कुठेही दिसत नाही. मला वाटतं आपण खरसुंडी तीर्थक्षेत्र असेल त्या तीर्थक्षेत्राला 3 ठिकाणी येणारं रस्तं मला वाटतं भयानं आमदार झाल्या झाल्या सगळ्यात मोठं काम काय केलं असेल तर 777 कोटी त्या खरसुंडीला तीर्थक्षेत्र विकासाला जोडायला मला वाटतं हॅममधनं ॲट ए टाइम 777 कोटी आणलं आणि त्याची काम आता मला वाटतं संपत आलेले आहेत. तीही काम मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि आटपाडीतला तालुक्यातला रस्त्याचा दर्जा मला वाटतं महाराष्ट्रात कुठेही तुम्ही गेला तर आटपाडीसारखं रस्तं बघायला मिळत नाही. पाणी अडवायचं काम जी बंधारं साठवण तलाव असतील त्याच्या बाबतीमध्ये आटपाडीसारखं काम मला वाटतं राज्यात कुठं झालेलं नाही. मग ती साठवण तलावाच्या साईट संपल्या, पण जी पाझर तलाव होतं त्याचं रूपांतरित साठवण तलाव करायचं काम मला वाटतं याचंही मॉडेल मला वाटतं या आटपाडीमधनं सुरुवात झालं आणि मग राज्यात पलीकडं चालू झालं. ती काम मला वाटतं या आटपाडीमध्ये झालेलं आहे. ही ठोस आपल्या पार्टीकडून झालेली कामं सांगतोय. विरोधकांनी यातलं ठोस एक काम सांगावं आणि मताला जावं. मग बाकी तुमचं अंतर्गत रस्ते असतील, अंतर्गत कामं असतील, अंतर्गत तुमची कुठलीही यंत्रणा असेल त्याच्यासाठी मला वाटतं रातचा दिवस करून मी तुमच्या संग अगदी ताकदीनं उभा आहे. भैया मला वाटतं की काम आणि काम कार्यकर्त्यांना बी आपल्या कितीही दुःख असू दे त्या दुःखातनं मी कामाच्या माध्यमातून तुमच्या संग ताकदीनं उभा राहिलोय. मला उदाहरण म्हणून सांगायचं आहे की माझी आई वारली. आई वारल्यानंतर तिसरा दिवस माझ्या मूळ भावकी सोडून 2 भावकी आणि पावण्या पैसपर्यंत असतो आणि पाचव्या भावकीला पाचव्या दिवशी माझी मूळ भावकी आणि दुसरी भावकी मुक्त होती. पण मला वाटतं 13वा दिवस घरगुती आम्ही पाळतो आणि सगळी पाळतात, त्या पद्धतीनं मी 13 दिवस पाळले होते. पण मला वाटतं तिसरा झाला आणि चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, 11, 12 आणि 13 मला वाटतं चौथ्या दिवशी येणारा कार्यकर्ता असेल किंवा तालुक्यातला माणूस असेल भेटायचा, सांत्वन करायचा आणि जाताना तिथं घुटमळायचा. का रे बाबा काय अध्यक्ष पीक घालवाय आले आणि डीपी जळलाय तेवढा फोन लावा लागतोय. दुःख मला आहे. माझी आई वृद्ध होऊन वारली नाही, माझ्या अटॅकने गेली आहे.
मी काळजाव दगड ठेवून फोन लावून त्याला डीपी द्यायची व्यवस्था केली. अध्यक्ष, माझं खरीदपत्र ठरलंय, तुम्ही फोन करा. थांबले. मी काळजाव दगड ठेवून रजिस्टरला फोन करतो. कोण सांगायचं माझा रस्त्याचा निकाल लागलाय राहिलाय, तुम्ही तहसीलदारला सांगा. काळजाव दगड ठेवून मी फोन करत होतो. माझं दुःख मी माझ्या संग ठेवत होतो, पण कार्यकर्त्याला संकटातनं बाहेर करण्यासाठी मी अहोरात्र मला वाटतं प्रयत्न करत होतो. मी माझं दुःख लपवलं नाही, माझं दुःख मी माझ्या संग ठेवलं, पण कार्यकर्त्याच्या संकटाला मला वाटतं मी अगदी त्या 13 दिवसामध्ये बी मला जे काय 200-250 लोक भेटा येत होती त्यातले 100 लोक तर भेटून काम सांगितल्याशिवाय जात नव्हते. म्हणजे तुम्हाला कुठलंही माझं दुःख असेल तर ते मी दुःख माझ्या पोटाला धरले आणि तुमच्या संग ताकदीनं राहण्याचं काम मला वाटतं मी केलेलं आहे. मी निश्चितपणानं एखादी आई जेवढा मुलाचा लाड करते, काही चूक असेल ती पांघरून घेते, पण मुलासंग ताकदीनं राहते. त्याच्या पद्धतीनं मी तुम्ही कितीही चूक झाली तर आईगत तुम्हाला मी माझ्या पदरात घेतले आणि पदराआड घेऊन मला वाटतं तुमच्या संग काम केलेलं आहे. ही सगळी लोक का माझ्या संग विरोधात वागतात तर मी विकासाच्या बाबतीत यांना कुठेही जमू देत नाही. तुमचं काम तुम्ही आला की तुमचं काम करणं एवढंही माझा ध्येय आहे. मला वाटतं एखाद्या गावातनं तुम्ही काम घेऊन आलाय, काम तुमचं असताना ते काम पूर्ण करणं ही माझी जबाबदारी आहे. तुमचं काम होतंय पण दुसरा बिगर काम होता विरोधातला जातोय तो माझा शत्रू होतोय. मग तुम्ही निवडणुकीत कामं होत असल्यामुळं निवांत सोकवल्यागत राहताय आणि ज्याला काम झालं नाही विरोधकाचं तो तडफडतोय आणि तो तुटून निवडणुकीत मला वाटतं माझ्या मागे लागतोय आणि तुम्ही निवांत राहताय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हार पराजय असतो पण निवडणुकीमध्ये तुम्ही या, माझी विनंती आहे की तुम्ही ताकदीनं उभा राहिलं पाहिजे. तुम्ही आज मला शब्द दिला पाहिजे की नेता कितीही बाजूला जाऊ देत, रातचा दिवस करून आम्ही अध्यक्ष तुमच्या संग थांबतो. तुम्ही जर ताकदीनं सगळी उतरला तर मला वाटतं ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती अशक्य नाही. मी सगळ्याला विनंती करतो, उमेदवार कोणी असू दे, तो पार्टीचा उमेदवार आहे आणि ती निवडून आली पाहिजे आणि माझ्या पार्टीची मान उंचावली पाहिजे. अशा पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्यानं कंबर खचून कामाला लागलं पाहिजे. विजय पराजय होत राहतो. काही आपण एकामेकाच्या कुडगोडी डाव करण्यात आपल्या पंचायत समिती आपल्या नगरपंचायतला आपला पराजय झाला. आपण पराजय मान्य केलाय. बरं, जबाबदारी मी कुणाही टाकली नाही, मी स्वतः घेतल्या, मी स्वतः जबाबदारी स्वीकारल्या की बाबा मी कमी पडलो, मी निवडणुकीमध्ये हरलो, मला मान्य आहे. पण मी दुसऱ्या दिवशी मला वाटतं तुमच्या संघ आहे, तुमच्या समवेत आहे. माझी सगळ्यांना विनंती, जो उमेदवार होणार आहे त्यांना ती तुम्ही महिला असून विद्याताईचा आदर्श घ्यावा. विद्याताईचा असं उमेदवार जर सगळं लागलं आणि ताकदीन जर पळालं तर मला वाटतं या निवडणूक कुठलीच पुढची अवघड जाणार नाही. आज या बिचाऱ्याने एक घर किंवा एक दार ठेवलं नाही की त्यांच्या दारात जाऊन आले नाही मत मागायला. अशा पद्धतीचं मला वाटतं नियोजनबद्ध प्रचार विद्याताईने केलेला आहे. त्यांचा आदर्श घेऊन मला वाटतं बाकीच्या कार्यकर्ते जे उभा राहणार आहे त्यांनी ताकदीनं या निवडणुकीमध्ये उभा राहायचं असेल, तुम्हाला पक्ष तिकीट देईल, कामाचा निकष असेल, मी आणि भैया बसून मला वाटतं त्यांच्या तिकिटी फायनल करीन. पण या निवडणुकीमध्ये कोण आपल्या संघ येईल न येईल मला वाटत नाही कोण येईल, पण आपण कामाच्या जोरावर, केलेल्या विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक जिंकायची आहे आणि ती जिंकण्यासाठी तुमची ताकद माझ्या मागे उभा राहणं हे गरजेचं आहे. मला वाटतं मी सगळ्याच्या तुमच्या सगळ्या संकटाला ताकदीनं उभा राहिलेला आहे. मला सगळ्यांनी घेरलेला आहे, माझी चूक नाही. मी विकास करतोय ही माझी चूक नाही. विकास करतोय याला अडचण आणण्यासाठी ह्या मंडळी एकत्र येतात आणि ही विकास थांबवायचं काम करतात. मला थांबवतात म्हणजे तालुक्याचा विकास थांबवतात असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आता जी मंडळी आहेत तुमच्या गावाकडं कुठलं काम घेऊन आलेत, कुठला विकास घेऊन आलेत, एकही विकास काम घेऊन आलेले नाहीत. मग ह्या निवडणूक विकास कामाच्या जोरावर झाले पाहिजे आणि विकास कामामध्ये मी कधीही कमी पडणार नाही असा तुम्हाला शब्द देतो. आणि काही झालं तर या निवडणुकीमध्ये जिंकायचं ह्या ताकदीनं तुम्ही उरला पाहिजे आणि उठला पाहिजे. मी 2 तास झोपेन 24 तासातला, पण 22 तास तुम्ही फोन लावाल त्यावेळेला तुमच्या प्रत्येक गावामध्ये मी हजर राहीन. निवडणुकीमध्ये आपण गाफील राहता कामा नाही. सगळ्यांनी अगदी ताकदीने केलं तर अडचण येत नाही. मार्केट कमिटीला या पद्धतीनं सगळं नेतं एकीकडे झालं होतं.
त्यावेळेला कार्यकर्ता आपलं पिटून उठलं होतं की अध्यक्षाला संकटात टाकले, आपण या संकटातनं बाहेर काढायचं. त्या मार्केट कमिटी पद्धतीनं तुम्ही जर काम केलं तर मला वाटतं अजिबात आपल्याला अडचण राहणार नाही. आणि आटपाडीमधल्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण या ग्रामीण भागातल्या निवडणुकीमध्ये जेवढी मदत होता येईल तेवढी तुम्ही मला मदत करावी. ही निवडणूक जर आपण हाणली तर पुढच्या ज्या चिंधड्या करू आपण पुढच्या कालावधीमध्ये, कारण सोम्या गोम्या एकत्र येऊन सोम्या गोम्याचा विचार वेगळा असते, फक्त यांचं एकच काम आहे की मला थांबवायचं म्हणून ही सोम्या गोम्या एकत्र झालेले आहेत. म्हणजे खालच्या शिडी वाचतात त्यांची युती लवकर होती, कारण ती जवळ एका जागेला बसलेली असते. त्यांचं एकच ध्येय असतं की वरच्या शिडीवाल्याला आधी खाली पाडूया आणि मग कुणीवर जायचं ती ठरवूया. खालच्यात विचार एकत्र जुळतात, पण वरचावाला एकटाच असतो, त्या वरच्यावाल्याला खाली घ्यायचं काम मला वाटतं ही मंडळी करत आहे. माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला, आजपासूनच जसं पिंपरीकरांनी एक घर ठेवलं नाही तसं आजपासून आपल्या शिवसेनेची भूमिका प्रत्येकाच्या दारात जाऊन आपण मांडली पाहिजे आणि विकासाची कामं तिथं सांगितली पाहिजेत. तुमची जी बया जबाबदारी द्याल, कोण उमेदवार सुचवाल, त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करणं ही माझी जबाबदारी असेल. आणि माझा कार्यकर्त्यांनी विश्वास आहे की ज्या वेळेला पार्टी संकटात येईल त्यावेळेला कार्यकर्ता अगदी ताकदीनं आणि जोमानं उठतो, ते जोमानं कार्यकर्त्यांना उठाव. ही निवडणुकीचं ध्येय गाठायची जबाबदारी ही तानाजी पाटलाची राहील. आपल्या सगळ्यांना मी लास्ट पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो, होय ही वेळ वैराची आहे, एवढी वेळ तुम्ही फक्त एवढी वेळ जागृत राहा. या निवडणुकीमध्ये आता कुठलंही डाव टाकू द्यात, डावाला प्रतिडाव द्यायचं काम माझं आहे. फक्त आपण या मतदारसंघातली आपली मतदार सांभाळली पाहिजे. कुणाच्या भीतीपोटी किंवा कुणाच्या ह्याच्यापोटी कुणीही घाबरू नये. ताकदीने मी तुमच्या संग आहे, कुठल्याही अडचणीला तुमच्या संकटाला मी तोंड द्यायला तयार आहे. फक्त ही निवडणूक जिंकायची आहे, ह्या दृष्टीने आपण सगळ्यांनी ताकदीनं उभा राहावं आणि उभा राहावं ही विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.